Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
श्री समर्थ वाचनालय देगलूर येथे स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण संपन्न. येथील श्री समर्थ वाचनालयात 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी ग्रंथालयाचे अध्यक्ष सूर्यकांत सावकार नारलावार यांच्या हस्ते झेंडावंदन संपन्न झाले. ग्रंथालयाचे कार्यवाह अविनाशराव देशपांडे, कोषाध्यक्ष देवेंद्र मोतेवार, कार्यकारिणी सदस्य सुभाषराव देशपांडे, नंदकुमार दाशेटवार, चंद्रकांत रेखावार, रमेश कंतेवार, प्राध्यापक महेश कोडलीकर, ग्रंथपाल पुंडलिक कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर माजी उपप्राचार्य गंगाधर हिंगोले यांनी स्वातंत्र्यानंतर येणारे विधेयक, कायदे यावर प्रकाश टाकला. प्रास्ताविक देवेंद्र मोतेवार यांनी तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक महेश कोडलीकर यांनी मानले. यावेळी ॲड. व्यंकटराव सुगावकर, मुरलीधर वट्टमवार, राजेश्वर गादेवार, सूर्यकांत स्वर्णकार, सत्यनारायण तोष्णीवाल, शशिकांत दांडेगावकर, डॉक्टर आशुतोष सदावर्ते, भावना दाशेटवार, भार्गवी दीक्षित, सौ देगलूरकर, गंगाधर गुंगेवार, मयुरेश देगलूरकर, विजय यनरावार, संजय हळदे, बालाजी देवकत्ते, पत्रकार संजय हळदे, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, ग्रंथालय कर्मचारी इत्यादी उपस्थित होते.